का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. अरे बापाचं नाव जरी काढलं ना तर बाप आपल्याला आठवतो. बापाचं नाव जरी काढलं की बाप आपल्याला आठवतो. अरे घरामध्ये दोन टायमाचं जेवण करून घालणारी आपल्याला दिसते, घरामध्ये दोन टायमाचं जेवण करून घालणारी आई आपल्याला दिसते, पण आयुष्यभराची कमाई करून ठेवणारा बाप कधी आपल्याला दिसला नाही माय बाप. अरे दिवाळीचा सण जवळ आला ना तर बाप आपल्या तायडीला कपडे घेऊन येणार, आपल्या मुलाला कपडे घेऊन येणार. अरे स्वतःची चप्पल तुटली ना तरी तो बघणार नाही, पण आपल्या मुलाला दोनशे रुपयाचं बूट आणणार, आपल्या तायडीला चारशे रुपयाची सँडल आणणार, पण कधी त्याच्या बनेलीला छिद्र पडले ना तेही तो कधी बघणार नाही. अरे तो बाप आहे. अरे तो आयुष्याची सिदुरी साठवून ठेवतो, परंतु आपल्याला तो बाप कधी दिसत नाही. अरे मी एक सांगेल तुम्हाला, बाप मुलावरती एक पट जर प्रेम करत असेल ना तर मुलीवरती दुप्पट प्रेम करतो. एखाद्या वेळेला तुम्ही बापासोबत बाजारामध्ये जाऊन बघा, कधी जाऊन बघा बापासोबत भांडण करा, बाबा मला हाच ड्रेस पाहिजे, मला तोच ड्रेस पाहिजे बाबा. बाबा जाऊन नसेल ना पैसे, बाबा कशातून कसर काटकसर करणार, एके वेळेचा बाजार कमी करणार, परंतु आपल्या तायडीला कपडे घेणार का? माझी तायडी थोडे दिवस माझ्या जवळ राहणार आहे. अरे जोपर्यंत आपण आपल्या बापाजवळ असतो ना तोपर्यंत आपल्याला कळत नाही. अरे आपण सहज बोलून जातो, काय केलं तुम्ही माझ्यासाठी? सहज विचारतो, अरे काय केलं बाबा तुम्ही माझ्यासाठी? अरे बाप जो करतो ना या जगात कोणीच नाही करत कोणासाठी. अरे ज्या वेळेला आपण आई वडिलांना सोडून लांब जातो, ज्या वेळेला आपले आई वडील आपल्याला सोडून लांब जातात ना त्यावेळेला कळतात की आपले आई वडील काय आहे आपल्यासाठी, काय आहे आपले आई वडील. आई वडिलांचे उपकार आपल्याच्याने फेडणं होणार नाही, कारण या विश्वामध्ये आई वडिलाशिवाय दुसरं कोणीच आपलं नाही. अरे तुकोबारायांनी देखील सांगितलेलं आहे की अरे भगवंताची नाही सेवा करणं करता आली ना तर करू नका, परंतु आई वडिलांची सेवा करा. अरे आई वडिलासारखं प्रेम देणारं, निस्वार्थ प्रेम करणारं या विश्वामध्ये कोणी नाही.